नमस्कार श्रोते हो, मी आपला कविराज शुभम स्वागत करतो प्रथमतः या नवीन ब्लॉगमध्ये. आज मी एक छोटीशी कविता तुम्हाला सगळ्यांना ऐकवणार आहेत. खास त्या कवितेचं वैशिष्ट्य म्हणजे एक कोंबडी असते, जेव्हा तिला कापलं जातं, मारलं जातं किंवा तिला सोललं जातं एक माणसाच्या सुखासाठी, आनंदासाठी, तेव्हा कुठेतरी एक कवी जागा होतो आणि त्या कवीला थोडंसं खंत वाटते आणि तेच मी या कवितेतून मांडण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. एकदा मी सहज आमच्या तालुक्याच्या ठिकाणी चिकन आणण्यासाठी गेलो होतो, तेव्हा कुठेतरी पाहून एका बाजूला थोडं दुःखही होत होतं. त्यातूनच मला ही छोटीशी कविता या ठिकाणी सुचली आहे. कवितेचं नाव आहे चुकी माझी जन्म घेतला. चुकी माझी जन्म घेतला. माझाच घात केला मला पाळणाऱ्यांनी. ही कोंबडी म्हणते स्वतः की माझाच घात केला मला पाळणाऱ्यांनी, पाणी पाजले, गळा कापला तडफडण्याआधी, तडफडण्याआधी. चिरले पंख माझे, सोललं कातडं सारं. चिरले पंख माझे, सोललं कातडं सारं, फाडले शरीर टराटरा, फाडले शरीर टराटरा, हात रंगले लाल, हात रंगले लाल. चुकी माझी जन्म घेतला, चुकी माझी जन्म घेतला, तुझ्या हाती मी श्वास सोडला, तुझ्या हाती मी श्वास सोडला. पाहत होतो वाट मरणाची. त्या स्टॉलच्या बाहेर जो पिंजरा असतो त्यामध्ये सगळ्या कोंबड्यांना ठेवलेलं असतं. त्यातलीच एक कोंबडी पाहते व सांगते की पाहत होते वाट मरणाची, पाहत होते वाट मरणाची, कोपऱ्यातल्या पिंजऱ्यातुनी, कोपऱ्यातल्या पिंजऱ्यातुनी. म्हणजे ह्या ओळींतून असं दिसून येतं की कशा प्रकारे एका कोंबडीला पाळलं जातं आणि आपल्या सुखासाठी तिला मारलं जातं. नाईलाजानी हे जग चालत आलेलं आहे, असंच यापुढेही चालत राहील. पण या जगामध्ये बिचाऱ्या कोंबडीचा मात्र शेवट नक्कीच होईल, नक्कीच होईल. तर नमस्कार श्रोते हो, धन्यवाद. आणि कशी वाटली ही कविता नक्कीच कमेंट करून सांगा. मी म्हणणार नाही की शेअर करा, सबस्क्राईब करा किंवा लाईक करा. आवडलं, मनाला भावलं किंवा त्यातलं छोटंसं कुठंतरी तुमच्या मनाला टोचलं तर नक्कीच मला कमेंट करून सांगा की याच्यामध्ये आणखी काय बदल करायला हवा किंवा यात अजून काय नवीन लिहायला पाहिजे. कारण आपल्या दोघांमधील भाषण, संवाद हाच एका कवीला किंवा एका लेखकाला नवसाहित्य निर्मिती करण्यासाठी प्रोत्साहन देत असतो. धन्यवाद.